अरे मासे सोडले.
असून दे रात.
रात्री येऊया हय गाडी.
ए विवेक, हा, हा, हा. काय सांगत, थोडे थोडे द्यायचे तरी होते माका.
हा, बरोबर. ते बघ, ते मॉप.
आमचे हत ना तर.
मॉप.
मंडळी नमस्कार, गुड मॉर्निंग. काल रात्रीपासून 3 वाजल्यापासून ना पाऊस पडता आणि बऱ्याच लोकांका ना चन्नीच्या माशांनी फसवलं आणि आमका पण फसवलं नाही, पण आमका रात्री गेला हो ना तर थोडे तरी गावलेले. तर एक व्हिडिओ तुमका वाटतं मी काल टाकलंय, त्या व्हिडिओ दाखवला असेल. आणि आता पण आम्ही माशांकाच गेला, मोबाईल काय नेले नाही, दोघाच होतो मी आणि बाब्बू. आम्ही जाणार होतो रात्री, पण विषय काय झालो की आम्ही नुकतेच मासे पकडून घेऊन इला, तेव्हा नुकते काही चढत होते मासे, कारण थोडं थोडं पाऊस पडत होतो. म्हटलं रात्री येऊया, पण आमका 1 वाजलो रात्री. त्याच्यानंतर म्हटलं एवढं काय पाऊस पडतो ना, सकाळी जाऊया. आणि सकाळी बघताना रात्रभर पाऊस पडत होतो आणि नंतर सगळे झोपले, मी जागो होते थोडं, म्हटलं जाऊया की मनात येत होता, फोनच उचलं नाही, सगळे झोपले.
कोण पण.
तर आता आम्ही परत सकाळी उठून माशांका गेला. आजचा व्हिडिओ पूर्ण माशांचो कसो काय होता तो मला माहीत नाही, जे मासे भेटतील ना कोण कोण पकडीत तर तुमका या व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर मंडळी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. आता आम्ही मासे पकडून येला, सकाळी गेलो 8 वाजता, दाखवतोय तुमका किती मासे पकडले ते. काय
ती म्हणलं दोन हजार झाले गेले.
काय तर मग पिशी आता बोललोय ना, फुकटचं जाऊन इलं फेरी मारून,
ते माझ्यामुळे हा साईडला त्यांच्या आता मी आलो.
म्हणजे तू पकडू गेलं
तिथे गावले ते घेऊन ते तिथे हात लावते काय ते तुमच्या वाटेला नाही रांडीला.
बघलं आपण ते जाऊन इरडवर पकडू.
आईला कचरा आहे.
मॉप बंद मेल्या रास लागतात,
ए माका भिजवलं नालायका.
रास लागते घेते आम्ही.
चल मी परत जातले.
दोन्ही काय आम्ही जास्त कोणी काय आमचं
हे माझा फोटो काढायचा.
काय फोटो काढता? मी फोटो आलो नाही, मी फक्त व्हिडिओ आलोय.
वाद होईल.
मग काढणार नाही तू?
नाही फोटो नाही, व्हिडिओ चालू हा.
मग व्हिडिओ तरी काढ.
हे जरा झाड बीड
मळी साईडला काढ, मळी फक्त साईडला काढ. मळी जावतात नंतर साईडला. हे मेल्या कोण रावलं तर ते गावती वाज पण चढतच असतात ते, चढतच असतात ते.
त्या मनान बरे गावले गो आमका.
भरपूर होते तिकडे.
पांढर काय
खळ गेलेला.
इस मछली के लिए ना दिन रात एक एक करनी पड़ती है.
<laughs>
हे माझे
काय ग या सगळं टोप घेते मग.
<laughs> आताचे कसे मी खायचे पण खातले माझे, कारण अंडी
ह्यांच्यातून अंडी असतात.
व्यवस्थित कसे या करतात ते. मोबाईल भीज काय
मोबाईल ते चालू तो माहिती काय विचार फक्त बसून आहेत.
होय होय, सगळा तुकाच येता. तुझा मोबाईल बघ सकाळपासून गुरगुरतोय.
एकदम हळू हळू, एकदम असा असा नाही करा, एकदम असं हळू असं दाखवतो, समजला?
इसको चिवला कहते हैं, सेंगटी. अगर ये लग गई ना
बऱ्यापैकी घंटी.
तो बचा देगी घंटी. <laughs> बहुत ही झेंगटी होती है यहाँ पे.
<laughs>
ही.
ये
ती काय आहे?
और ये देखो, ह्या ही जी टोका होत ना, ती जर लागली एकदा तर आऊस बापूस आटावतलो.
ते काय आहे? का ते काय करता?
पण चिवला म्हणतात का, चिवला.
हा, ते समुद्रात असतात ते चिवले.
शेंगटी आता.
रामान सांगल्यान सगळे देवा माझ्या मैत्रिणीक देते.
हो
<laughs>
मंडळी, आम्ही आता परत माशांका इला, एकदा पकडून गेला. पण आता आमचा प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे, आम्ही जर व्हिडिओ केलाय तर मासे पकडताला कोण, कारण यंदा कोण आमच्यासोबत मित्रमंडळी पण नाहीत.
झूम करू.
आणि मासे कसे चढतं तो तुमका दाखवतो प्रयत्न करतोय. काय काय आला खय कोसळला जरा रिक्षाच आहे. आणि आहे ना, रात्री आम्ही उडिया मारत होता.
पाणी मोठा
आता मोठा येला पाणी, आता खरोखर मासे चढतले.
जाऊ काय
काकांका घेऊन येऊ काय, येऊ काय विचारतात.
नको.
उगाच पाणी मोठं आणि भरोसा नाही, पाय बी घसारलं तर. असत काय बाबग्या, असंच असंच आता चढाक सुरुवात झाली. हे असत ए आता एवढ्या लांब ना काय दाखवू मी. असत काय हा हाय रे वा. अरे होय, अरे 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 अरे, थांब बाबू. रात्रीपासून हेच. <laughs> हे बघा काय पाणी मोठा येईल त्याच्यामुळे पकडू गावत आहेत मासे. अरे थंय नाही रे शी. ए, वरती आता मंडळी आता मी पावनादेवी मंदिराच्या बाजू गेलोय, कडे तलावाकडे जाता आणि हय बरेचसे मंडळी मासे पकडतात आणि हय आमच्या दादा पण मासे पकडल्यानी आहेत ऑलरेडी त्यांनी.
जय गणेश, जय गणेश परब. हा
जय गणेश परब आणि त्यांचे भाऊ विवेक राणे.
हा, त्याचे भाऊ विवेक राणे, माऊस भाऊ.
काय कनो इलाज कधी तुम्ही?
हो, मी काल इले रे. बाबांची तब्येत बरी नव्हती, मी इले, पण आज बाबांची तब्येत बरी आहे.
हा हा.
पण म्हटलं पाऊस हो पण चांगलं बोल, म्हटलं
आणि आज दिवस पण चांगलो.
चढणीचे मासे गावले रापवणीचे.
येऊया माहिती सगळं.
आपण ही मजा वेगळीच आहे ना. कधी इलास तुम्ही?
होय होय. मी कालच सकाळी गेलो.
तसा नाही, मासे पकडून कधी इलास?
झालो, एक तास झालो आता.
मी आता येईल, एक तास झालो आणि एवढे गावले तर सध्या.
हे रापून गावले का?
अजून ठेवलं आता गाडीत, बाकीच्या गाडीत.
ठीक आहे ठीक आहे, जाऊन बघतोय मी.
होय होय, चला चला, तुझ्या मागून येतो आम्ही पण.
काय ता बघा यांना रिक्षा सगळा घसरत चालला. अरे बापरे, सगळे मासे पाणी अडवतात. खूप लेट झाला माका जरा. मगाशी मी तोंडवलीत गेले, जरा काम होता आणि त्याच्यानंतर पावसाने परत पराक्रम केला. जसं वेळ भेटा तसं मी व्हिडिओ करत होतोय, कारण मध्ये मध्ये मासे पकडत होतोय, त्याच्यामुळे माका व्हिडिओ करू भेटलो नाही. काय हो, काय भेटला? हे आता काय 60 कशा घालतास? काय हयत काय चालला या? हा हा अडवणी.
हे मोठे असतात ना, छोटे मोठे मोठे मासे, ते इथनं मोहळत जाणार.
हा मोहळा जाणार.
हा, मोहळत ते लांब पडले आणि छोटे भेटतील ते आम्ही इथे पकडतो.
अच्छा आणि अच्छा, मग हे बाजू घे ना, बारक्या पाणी येत त्याच्यासाठी हा सगळा चालला. तर 60 कोणी लावलं ना तिकडे? तर 60 गावलेले काय?
ते एका खणीत लावलं होते. त्याला काय नाही अजून.
काय नाही. हा हा हा, निसर्ग बघा किती भारी वाटतं ना. पाऊस थोडं थांबलो आता खय, नाही तर वैताग दिल्या ना पावसात. आता खय जरासं थांबलो. आमचे पोरगे कधी मगाशी येले ते खयत काय माहिती, त्यासाठी कोण दिसत होय. काय गावला की नाही दाखव. तुमच्याबरोबर मगाशी येतोय तर बरा झाला असता, पण काय करणार.
कसा दिसतो?
हे सगळे हाताने पकडला.
हो, अजून एवढे ठेवून इला.
काय सांगत, थोडे थोडे द्यायचे तरी होते माका.
दिला आम्ही. ते बघ, ते मॉप.
आमचे हत ना तर. कोण घरात गेले? काय गावला की नाही त्यांका? माप गावले काय? हा काय हो, गावला की नाही?
हो, गावले आता आपण मिळतात तर.
हा
तुमका आताच बोललोय मी की मी मध्येच तोंडवली गेले, त्याच्यामुळे आमचे पोरगे मासे पकडून गेले पण.
अरे ये शैलू भाई, नमस्कार.
असं मी म्हटलं कोण नाही की काय, लेट इले ना, म्हटलं कोण नाही की काय.
नाही नाही, ये ये.
गावले?
गावतं थोडेफार.
चालूच ठेवलं वाटतं.
काय चालूच ठेवले, दाखवा तरी.
चालूच होती शेंगटी मारलोय.
झेंगती हवा.
मी मारले.
हा
मारेकरी पण दाखवतो, मारणारो पण दाखव.
<laughs> एक दाखव ना अजून एक मारून.
थांब ना, दाखवतोय ना.
म्हणजे हे बघा अशा प्रकारे.
हे घे, हे बघ, हे बघ.
हे बघा, अरे भारी यार, <laughs> मस्त.
एक आता परत हात घालतोय, परत काढतोय. सोना, ह्या नदीतला सोना.
जरा वाईट लवकर येत, मगाशी गर्दी होती ना.
खूप गर्दी होती.
हा <laughs> या वर्षात ना एकदाच येता.
नदीतला सोना. हो, मुंबईसून त्याच्यासाठी दिला आम्ही.
थांबा थांबा, तकडे कोणतरी हा व्हायचं तिकडे काय कर. दाखव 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 दाखव. मी जरी भुजवलं असते. आता माझं नाव पुढे करा. एक माका मासे दे ना ते. का भारी रे. टाक टाक टाक.
बोललो भारी. आता लागत नाही. आता झालं, आता गेले ते, आता गेले.
गेल्या वर्षी पकडून झालंय मी असे.
बसलो मी जागे.
या वर्षी काय होतं मग?
बस झालं, आता घरात आहे.
काय या वर्षी इल्ला रात्री दोन माणसं पाठवलेले पुढे.
होतच काय?
पकड ना आता.
आता तू इलो ना.
हा मी लय म्हणून आता आकडा दाखवतो काय. पकडाव.
लय मेला पाणी
काय नाही काय आता
लोक कंटाळले ना.
वाप गावले हो का?
दाखव किती वाले.
एक पिशी घराडे गेली ही दुसरी.
हा हा असे दाखव रे, सगळे लोळलेले आहेत माती आहेत.
खाली गेली. भरली ना आता. काय म्हणतो हे बाकी?
बाकी ठीक. बरे गावतात मासे मग असे. चढ खाली गेलास ना वरती.
अरे नाही, वरती कसं अरे मजा खूप होत रे मुंबईतून तेवढं
ह्या बरा उलट बुडाक पण गावता.
असं काय
या भारी बारीक बारीक काढता, बारीक बारीक काढता.
पाठीमागे होत. पाणी कमी आला. त्या पाठीमागे होते.
मी पाऊस गेलो नाही इलय, पावसात ते अधिक चढत.
काय दा काय दा
घेवच.
ए बापग्यांनी नेलं मगाशी मासे खूप.
होय.
थोडं
किती नेल्यानी तरी?
येते बोललो बाबू परत तू कसं
हा
कोकडे येलो माका बाबू घराकडे गेला.
अच्छा, मी पण येतो रे नंतर. पाणी निवाळल्यार काय रे. ते पाटी उडी टाकतात बघ कसले.
वा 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 वा, पकडे एकटेच मन लावून पकडतो. <laughs> गावले की नाही? काय पाय निसटत ना? अंदाजे टाकायचा. अरे होय, पाय निसटत. लय वाटा चिकाटले जमिनी. वा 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 वा. प्रत्येकाकडे मासे आहेत, पण त्या मातीमुळे दिसत नाही. बघा माती आहे ना, त्याच्यामुळे ते दिसत नाही. पकडणार फक्त हो. भारी हो. पिशवी घेऊ काय? पिशवी घेऊन ये. टकले कुचू
आता असे चढणार नाही.
काय
आजचो दिवस आता पाणी लाईला काय तलाव भरला.
आजचाच दिवस ना.
माझ्या मते मंडळी या पहिलाच वर्ष असात की जे मे महिन्यात मासे चढले आहेत, नाहीतर जून नंतरच मासे चढतात. पावसानं ह्या एक बरा केला तेवढाच वाईट केला ना आधी, कारण भाता पेरूची लागतली आता.
हात घातलास का मासे गावतच. सकाळपासून किती वाजता येईलास तुम्ही? किती वाजता येईलास?
हा मी आता दिलं.
किती वाजता येईलास? हा आता इला इला एवढे पकडलास खया. <laughs> कसो आता गावतलो हा?
कसं गावता तो? तो गेलो पोचलो तलावात, तलावात गेलो.
तो पकडला नाही दुसरं काय ह्या बरं आहे. प्रत्येकाकडनं चार चार जरी घेतलं ना तर हे तलावातल्या मळ्यात आणि नदीतल्या मळ्यात जमीन आसमानाचा फरक एवढंच असता, कारण नदीतलो मासो ह्यो काळो असता, पिवळच असता, आणि तलावातलो कसो कोंडलेलो असता, त्याच्यामुळे जरा चॉकलेटी असता, माती लागान लागान.
गेलो गेलो मोठो गेलो. एक खड्डो होतो.
अरे काय पकडूक नाही ना गावात, पण मजा येईल या.
होय, मुंबईच्या ह्याच्या आधी दिलं नाही.
चपला बघ, बूट चांगले, बूट चांगले घालून ये बघ. पिशी भरता आणतो. अरे ह्या काय मोठी आहे तो. काय काय ए विवेक, हा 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 पिशवीत टाक. अरे असं दे, असं दिसलं दिसलं. विवेक चल जाऊया घराक. पिशवी दे माझी.
माझीच नाही हा.
काय 1:30 वाजलो?
9 वाजता हिला.
9 वाजता येलास? मी रात्री 3 वाजल्यापासून फिरतोय झोपेत.
पण माशांका
<laughs> नाही रे, आम्ही 12 वाजता फिरला आणि झोपलाव.
रात्री कांदा बिंदा वाचला घेऊन ये.
हा
कांदा नको हा
आता आम्ही येताला मोबाईल ठेवून येते जरा घराकडे. मोबाईल आणला का वेळ मासे पकडू की व्हिडिओ करू असा होता.
गोप्रो घेऊन टाक.
तुम्ही पण चाललास? चाललास? आम्ही आता येताला जेवून येतोय मी, पण आता मोबाईल घेऊन येणार नाही.
जेवून येऊ. नाही चला घराकडे जेव, घराकडे चला जेव.
काय येतोय येतोय आज खय ना, आज प्रत्येकाकडे असताला. विवेक चल पुन्हा भेटू. हा रात्री एका गोष्टीचा कोणत्या तरी त्याग करूचा लागता म्हणतोय. मासे पकडू गेलोय तर व्हिडिओ करू भेटत नाही, आणि व्हिडिओ करू गेलोय तर मासे पकडू भेटत नाही.
मी काय म्हणतोय,
काय म्हण म्हण काय ता?
मोबाईल जर आपण बाहेर लावलो झाडांवर आणि मासे पकडले तर काय होईल?
हा हा होऊ शकता झाडांवर लावून आणि हो रिलो आणि लक्ष नसलो गेल.
अरे व्हिडिओ बनतील ना रोजचे, मासे दिसते तुका व्हिडिओ.
हा काय बाबा झाले लोकांनी मासे पकडून.
माझं मी कामा गेलंय, मी काय माशा
हे बघ कवळे.
खवळे
हय पकडल्यानी.
सही रे. दोन दे.
माझे नाही त्यांच्यात, मी नाही पकडू घेतोय.
कोणचे दे ते तुमचे?
हा मंडळी आता मी विठ्ठल मंदिराकडे येलाय आणि हय या दादानी खवळे पकडले आणि हे खवळे आहेत ना ते आमच्या नदीतनाच वर इलेले आहेत तेव्हा तिकडनं.
वा शबाश.
तिकडे खाली पण बरेचसे लोक मासे पकडतात. अरे तो मुंबईत नाही इला तू आता?
आता जस्ट इले बघ.
काय चुकवलं, पण आज रात्री जाऊया माशांका.
जाऊया ना, जाऊया ना.
हा
म्हणजे मग काय ह्यांच्याकडनं एक घेऊची गरज नाही ना बघा.
आणि हे दांड्यान मारून पकडलेले आहेत.
दांड्यान
हा
वर कोण आहे रे तो?
दुपारपासून ते बघा, प्रत्येकाच्या हातात ना तुमका दांडो दिसता.
म्हणतो हा.
मळये भरपूर होत.
मळी आहे ना? होय ना, बघता आता टेन्शन नको घेऊ. कशा मच्छरदाणीत गावतील. ए नाही आता सपले उलागला. अहो, एक तरी मार दांड्या. मगाशी तेव्हा मोबाईल नव्हतो माझ्याकडे.
आता मोबाईलातले तर मासे दिसत नाहीत. त्यांनी मारून झाले दांड्यान जेजरल्याने चांगले.
हातान पकडलं की दांड्यान? हय टाक, हय टाक, हय टाक, खाली टाक.
रांडेच्या पाला. अरे, मासे सोडले.
असून दे रात.
रात्री येले हय गाडी. रात्री रांडेच्या बंद.
हे हातान पकडले की दांड्यान?
आता इथे होणार रांडेच्या बंद.
हा, तर लोक दांड्यान पकडतात, बापको हातान पकडता.
ए ए हळू रांडेच्या.
काय बापक्याकडे बघ, बापक्याकडे बघ.
ह्याच्यात पासावर माशी.
जस किती पकडलं? अरे वा, आणि पकडलास तुम्ही.
हे ह्याच्यात होत रे. मोठी खवळे.
मोठे हं?
हात घालून बघूया.
हा काठी न्या कर ना.
हात नाही ना समान ना. तू हाताक लागतात बो.
पिशवीकडे.
लाईट तिथे आहे. असं पाण्यात तिथं.
हे क्या कारण ना घाल जरा मासे गावामध्ये म्हणून. हा माडे नाहीत काय? आम्ही लेट इला, आमच्या उदरात दांड्यान मारून झाले. चल आता आम्ही जैना मासे येतात ना शेळीत ना थंय जाता. चला, आणि संध्याकाळ पण झाली. व्हिडिओ आता हे स्टॉप करूया. त्यांका काय जमन ना दांड्यान मारून. माहित नाही किती वाजले, 4 वाजले असतील, पण काळोख झालो. अरे 4 वाजलो, कडक टाइम सांगलोय. कुछ मिला की नाही? किती गावले? हा
कुठले धरला दोन तीन.
कुर्ले धरला. माकवाडला एवढे मस्तपैकी दांडे बिंडे घेऊन खाली गेला असते, काय दिसाक लागले की काय? खवळे किती आवले? इकडे बा भाई, इकडे बा, सरळ राहा.
पिशवी दाखव.
पिशी दाखवा,
पिशवी दाखव.
पिशवी दाखवते का?
फोटो काढतोय. हा अकडे बघ माझ्याकडे काय.